सुप्रभात मित्रांनो, दुसरा दिवस उजाडला आहे आणि जसं की घरात समारंभ आहे तर कार्यसमारंभ असलं की पूर्वतयारी आलीच, तर त्याच पूर्वतयारीला आम्ही सर्वजण लागले आहोत.
बघायलाच मागत नाही.
सांगितलं ना चप्पल नाही घालायची, लक्षात आहे ना?
आम्ही दोघं आम्ही दोघं.
हा, चप्पल उचल. सगळ्यांनी पाठी टर्न करा.
तिकडे फोनचं नेटवर्क नसणार आता, मी बाहेर आली आहे बाजारात म्हणून नको.
गावचा मेवा.
देवेंद्रचा लागला.
श्वेताबाईनी कुठे आम्हाला जंगलात घेऊन आली आहेस तू?
ते माहितीये करवंदाला आहे.
Okay.
This is a speciality of
गावची पायवाट असा ही पायवाट.
तरी आहे आमच्या गावची पायवाट. गो शांताराम म्हणजे काय ता पण सांग. सिक्रेट असा.
यो बघ शांताराम.
सगळा तुझा पुढे.
याका आमच्या घरचे शांताराम बोलतात. शेनाक.
पूजेसाठी काही सामग्री हवी होती तर त्यासाठी आम्ही बाजारात आलो होतो आणि बाजारात आलो आणि वडापाव खाल्ला नाही असं कसं चालेल, म्हणून परत एकदा आम्ही वडापावावर ताव मारला आणि एक एक वडापाव परत एकदा खाल्ला.
माझं आहे माझं. सगळे मार्केटमधून शॉपिंग करून आता चाललेत घरी. नमू दीदी, एवढा बोचका घेऊन कुठे चालली आहेस? अरे पण तू तर आता गावाला चालली आहेस. ओके.
आणि ऋषाली.
काय घेतलंय एवढं बोचक्यामध्ये? काय आहे?
सगळं खायचं सामान आहे, सगळं फरसाण, वेगवेगळे फरसाण, खाने का माल है, बाकी कुछ नहीं है.
जोरदार आहे.
निकिताला.
अरे माझ्या लक्षात नाही रे, हे होता ता सॅनिटायझर होता. 2 मिनिटात ओली लाकडं पण पेटली असती. वेळ लाग आणलेलं आहे मुंबईवरून घेऊन येलं आहे आणि त्यासाठी <laughs> रानूक विसरलं. चला गवळद्याची तयारी. हा.
गवळदेव म्हणजे गावी आपण श्रीकृष्णाची पूजा करतो जंगलामध्ये. गुरंढोरं व्यवस्थित सुरक्षित म्हणजे राखत असतो आणि त्याचे राखणदार म्हणून आपण त्याची वर्षातून एकदा पूजा करतो श्रीकृष्णाची. आणि त्याची तयारी आता चालू आहे आपल्या अष्टाच्या गोंडावर.
इव्हिनिंग झालेली आहे आणि बघताय तुम्ही की खूप छान असं क्लायमेट झालेलं आहे. आणि हे आमचं घर खूप छान डेकोरेशन सुद्धा झालेलं आहे. आता फक्त उद्याचा दिवस कधी येतोय असं झालेलं आहे. Wow, let's go inside. काय the decoration.
अरे मग इकडे घ्या रे, खाली घ्या, तिथे तिथे पाय वाटे जाऊन घे. तिकडे घ्यायला पाहिजे होतं काका. अरे खाली.
कशासाठी केलंय दूर?
मच्छर जाण्यासाठी.
याच्याने जाणार मच्छर?
हो मग.
जिथं करायला पाहिजे तिथे केलं नाही.
अरे मला हो, इथूनच जाणार आता सगळी.
वा. रांगोळी काढतोय आम्ही, चुन्याची रांगोळी, ताई आणि बाळा दीदी.
1000 रुपये खर्च. कसं काय एवढं कसं काय?
माझं एका वर्षात गेला आयफोनचा चार्जर एवढं चांगलं नसतं.
मग तू नवीन घेतला?
दुसरा 2000चा माझा आहे पहिला आयफोन, चार्जर ग.
नानी काय करतेस? नानी काय करतेस?
मी जरा लसूण सोलते, आमच्याकडे उद्या काय लसूण सोलते. ह्या सगळ्या बसले आहेत जावा सुना, त्यांचं जरा घ्या बघू काय बघू. काम कसं करताय, कोण पटापट करताय, कोण स्लो करताय, हे बघा.
ती लोक काय करणार उद्या असं विचारते.
ती उद्या कोंडे घालणार, वडे घालणार, भात करणार.
ते धोती नेसतायत मोठे बाबा. आणि ही ताई आमची, हाय कर ताई, हाय. इथे सगळेजण बसलेत. क्विकली इंट्रोडक्शन करूया आपण. तर ही आहे आमची मोठी आत्या आणि ही आहे आमची छोटी आत्या.
समोहर इथे सगळे जेवणकरी आलेले आहेत हेल्प करायला, जेवण बनवायला. भटजी इथे प्रसाद बनवत आहेत.
ठीक आहे,
जुन्या नारळाचं काढून घेत आहेत. इथे मोठ्या आईची ओटी भरण्यात येत आहे, कारण त्याला पूजा नसते.
असू दे, तुम्ही लावा.